नमस्कार, तुम्हाला माहिती आहे का, अमावस्याच्या रात्री हे खास उपाय केल्याने पितृदोष हा कायमचा दूर होतोच, पण अमावस्याच्या रात्री जे काही तुम्ही काम करता ते सगळे लगेच पूर्ण होतात. अमावस्याच्या रात्री विशेष उपाययोजना केल्या जातात. चला तर मग त्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा, नक्कीच या व्हिडिओने तुमचा फायदा होईल. अमावस्या तिथी देखील पूर्वजांना समर्पित आहे. या महिन्याची अमावस्या पूर्वजांसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. सर्व दिवस पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांना शांती देण्यासाठी, त्यांच्याकडून आशीर्वाद मिळवून घेण्याचे या अमावस्याला चांगली संधी आहे. रात्री जे काही कामं केले जातात त्याचे फळ लगेच मिळते असं मानलं जातं. यावेळी अगहन महिन्यातील अमावस्या तारीख 9 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9:43 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी 20 नोव्हेंबर रोजी दुपारी 12:16 पर्यंत ही तारीख संपेल. अशा परिस्थितीत उदयस्थितीनुसार या महिन्यात गुरुवारी 20 नोव्हेंबर रोजी अमावस्या साजरी केली जाईल. अघान अमावस्या ही भारतीय पंचांगानुसार अत्यंत महत्त्वाची आहे. अमावस्या म्हणजे नवचंद्राची रात्री, जिथे चंद्र दिसत नाही. विशेषतः अघान अमावस्या हा महत्त्वाचा धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. धार्मिकदृष्ट्या अमावस्या पितृपक्षासोबत किंवा पितृस्मरणाशी संबंधित असते. या दिवशी पितरांच्या स्मरणात तर्पण, दान, पूजन, पितृस्नान केले जाते. पितरांचे स्मरण केल्याने कुटुंबावर समृद्धी, आरोग्य आणि नशीब वाढते. पितृस्मरणाच्या कार्यात आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, कुटुंबाच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. आध्यात्मिकदृष्ट्या ह्या अमावस्याला उपवास, ध्यान, जप आणि मंत्रसाधना केल्यास मानसिक शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच या दिवशी केलेली साधना मोक्षप्राप्तीसाठी मदत करते असेही मानले जाते. सामाजिकदृष्ट्या अमावस्याला दान करा, मदत करा आणि समाज उपयोगी कार्याचा दिवस आहे. गरीब, विधवा मुलांसाठी अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर सेवा तुम्ही केल्याने तुम्हाला याचे पुण्य मिळेल. अमावस्यानंतर नवीन प्रारंभ करण्याची शुभता असते. बिघडलेल्या कामांना सुरुवात करणे, नवीन प्रकल्प सुरू करणे किंवा घरात शुभकार्य करणे यासाठी हा दिवस अनुकूल मानला जातो. थोडक्यात, अघान अमावस्या ही धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहे. पितरपूजन, उपवास, दान आणि साधनेमुळे कुटुंबातील सुख समृद्धी, मानसिक शांती आणि जीवनातील नकारात्मकता दूर होते. त्यामुळे भारतीय संस्कृतीत या दिवसाला विशेष श्रद्धा आणि महत्त्व आहे. अमावस्याच्या रात्री हे उपाय करा. अमावस्याच्या रात्री पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा चौमुखी दिवा पेटवावा. दिवा लावल्यानंतर मागं न वळून पाहता पुढे जावे. पिंपळाच्या झाडावर पूर्वजांची वस्ती राहते असं शास्त्रात सांगितलं आहे. हा उपाय केल्याने पितर प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात.
अमावस्याच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करा. एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा ब्राह्मणांना काळे तीळ, धान्य किंवा वस्त्र दान करा. हा उपाय केल्याने पितृदोष हा शांत होतो आणि आपल्या घरातून कायमचा निघून जातो. अमावस्याच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावा. यामुळे घरात सुख शांती येते. अमावस्याच्या दिवशी घराच्या मंदिरात बसून श्री भगवद्गीतेचे 11 अध्याय वाचा. असे केल्याने पूर्वजांना मोक्ष मिळतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. आर्थिक चणचण भासते, मग करा लवंगाचे हे 5 उपाय. आर्थिक अडचणीमुळे कौटुंबिक गरजा पूर्ण करण्यासाठी तारेवरची कसरत आपण करत असतो. अनेक जण चिंतेमुळे आणि आजारपणामुळे त्रस्त असतात. अशावेळी स्वयंपाकघरात पूजा आणि हवनात वापरण्यात येणारी छोटी लवंग तुमच्या सर्व समस्या दूर करून तुम्हाला फायदा देऊ शकते. घरात सुख समृद्धीसह आर्थिक संपत्ती यावी यासाठी प्रत्येकजण मेहनत करतो. बऱ्याच वेळा मेहनत करून घरात पैसाच राहत नाही. व्यक्ती आर्थिक संकटात सापडतो. आर्थिक अडचणीमुळे कौटुंबिक गरजा पूर्ण करणे का तारेवरची कसरत आपल्याला करावी लागते. यामुळे व्यक्ती बऱ्याच वेळा तणावात जीवन जगतो. याचा परिणाम आरोग्यावर देखील होतो. चिंतेमुळे अनेक लोक आजाराने त्रस्त देखील होतात. अशा वेळी लवंगाचा हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. लवंगाचे काही आर्थिक चणचण दूर करण्यासाठी, शत्रूच्या त्रासापासून मुक्ती मिळण्यासाठी, घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी लवंगाचे काही प्रभावी उपाय आपण आज पाहूया. आर्थिक संकटातून मुक्ती मिळण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करूनही आर्थिक समस्या असतील तर देवी लक्ष्मीला गुलाबाच्या फुलासह 2 लवंगा अर्पण करा. या उपायाने घरामध्ये पैशाचा ओघ सुरू होईल. पैशाची आवक वाढेल. तसेच लाल कपड्यात 5 लवंगा आणि 5 कवड्या बांधून तिजोरीत ठेवा. असे केल्याने धनवृद्धी होते. आर्थिक संकट फार काळ टिकत नाही. घरातील प्रत्येक समस्या दूर होतात. अडकलेले पैसे परत मिळतो. कोणाकडे तुमचे पैसे अडकले असतील तर ते पैसे परत मिळवण्यासाठी किंवा पौर्णिमेच्या दिवशी लवंगाचा हा छोटा उपाय करा. अमावस्याच्या किंवा पौर्णिमेच्या रात्री 21 लवंगा घेऊन त्या जाळून टाकाव्या. या दरम्यान देवी लक्ष्मीचे ध्यान करा. या उपायाने तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला लवकरच मिळतील. राहू केतू दोष. राहू केतूचा दोष जीवनात अडथळे निर्माण करतो. यासाठी या दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी 21 अखंड लवंगा घ्या. या लवंगा दान करा. सतत 11 शनिवार हा उपाय केल्याने राहू केतूचा दोष दूर होतो. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश आणि समृद्धी मिळते. शत्रूचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर हा उपाय करा. जर तुम्हाला शत्रूपासून त्रास होत असेल तर शिवलिंगावर जल अर्पण करण्यासोबत 2 लवंगा अर्पण करा. सतत 40 दिवस असे केल्याने वाईट शक्ती आणि शत्रूचा नाश होतो. कामात यश मिळत नसेल तर हा उपाय करा.
प्रयत्न आणि मेहनत करूनही कामात यश मिळत नसेल तर काळजी करू नका. या समस्येतून मुक्ती मिळवण्यासाठी घरातून बाहेर पडण्यापूर्वी तोंडात 2 लवंगा ठेवा. या उपायाने कामासाठी तुम्ही बाहेर पडत असाल तर काम यशस्वी होईल. मित्रांनो, अगदी सोपे उपाय आहेत, एकदा करून पहा, नक्कीच याने तुमच्या सर्व समस्या सुटतील. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.